आम्ही एक शब्दात काय बोललो का कोण?
आमच्या जागेतून हटवा, आमच्या जागेत कोणी नाही राहायचं. पहिला आमच्या जागेतून हटवा सर्वांना, आमच्या जागेतून हटवा, आमच्या जागेतून हटवा.
तुम्हाला सुद्धा आठवू शकत नाही, त्यांना सुद्धा आठवू शकत नाही.
कशाला? माझं सातबाराला नाव आहे, जागा माझी आहे. मग
आमच्या जागा सातबाऱ्यावर आहेत, आम्ही स्टे नाही घेणार.
नाही ना बाबा,
कोर्टात केस चालू आहे, कोर्टातले ऑर्डर दाखवा. रस्ता करायला लागला तुम्ही तर आहे का तुमच्याकडे ऑर्डर? कोर्टात एकीकडे केसेस टाकतात, रस्त्याचं नाव घेतात.
तुम्ही वरिष्ठांना बोलवा,
चला, चला. आमची पण माणसं येतात, चला गुन्हा दाखल करू आपण, काम नाही चालू करून द्यायचं.
बघा, Agri Sena ही कोणत्याही विकासाच्या विरुद्ध बाजूने नाही आहे. विकास झाला पाहिजे, पण विकास हा इकडच्या शेतकऱ्यांना जर मारून होत असेल तर Agri Sena ठामपणे भूमिका घेईल आणि त्यांना जे धडा शिकवायचा आहे ते Agri Sena नक्की.
फेक अफवा पसरून लोकांना जमा करून आणि रस्ता आहे हे त्यांनी पेपरवर आणून आम्हाला न्यायप्रविष्ट म्हणजे कोर्टाद्वारे ऑर्डर मिळून दाखवावे.
नगरसेवक आले आहेत, माजी महापौर आले आहेत आणि सरळ काम म्हणजे त्या बुलडोजर थांबवायला पण नाही, थांबवून पण नाही देत आम्हाला. सरळ काम करा, मी इथे उभा आहे असा हात करून आम्हाला दाखवतोय तो मुद्दा, म्हणजे त्रास द्यायला ना भांडा, माझ्याशी भांडा म्हणजे मला दाखवता येईल. आज आचारसंहिता चालू आहे, कोर्टात न्यायप्रविष्ट केसी आहेत, आमच्या स्वतः पार्टिशनची पण केस चालू आहे, रस्त्यासंबंधी तुम्ही केसी टाकलेल्या आहेत.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्व आचोले रोडवरती. हा रोड आहे, हा वहिवाटीचा रोड आहे असं आपल्याला वाटत असेल, परंतु कुठेतरी आज ज्या वेळेला हा रोड बनवायचा होता त्यावेळेला वाद सुरू. आता वाद नेमका काय आहे जाणून घेऊ आपल्यासोबत. या रोडची जी जागा ज्यांची आहे ते शेतकरी आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊ नेमका सगळा काय प्रकार आहे. ताई, इथे कुठेतरी रोड बनवण्याचं काम सुरू आहे, लोकांना याय जायची जागा असं लोकांचं म्हणणं आहे. मग असं असताना तुम्ही रोड बनवण्यासाठी का आडवे येत आहे? असं काय आहे की तुम्ही रोड बनवून देत नाही?
ही सर्वे नंबर 235 हिस्सा नंबर 2 ही माझी वाडवडिलापासूनची जागा आहे आणि हे कोर्ट कचेरीत दावे प्रलंबित असताना आमच्या वडिलांचे आणि काकांचे वाटपाचे दावे चालू आहेत आणि ते प्रलंबित असताना इकडची नगरपालिकेला बाजूबाजूच्या अनलिगल सोसायटीने केसी ऑलरेडी दिलेले आहेत आणि त्याचे ऑर्डर न येता Rupesh Jadhav यांनी माझ्या जागेतून जबरदस्ती गटर लाईन आणि रस्ता बनवायचं काम घेतलेलं आहे आणि आम्हाला कुठलंही लेटर नाही किंवा कोर्टाची ऑर्डर नाही आहे आणि आमच्यावर फेक FIR वगैरे केलेले आहेत. अजून ते पण प्रलंबित आहेत, अजून एकही तारखा पण चाललेल्या नाही FIRच्या आणि यांनी खोट्या ऑर्डर दाखवतात, पोलीस प्रोटेक्शन बोलवतात. मग आम्ही शेतकऱ्यांनी कुठे जायचं?
पण त्यांचं असं म्हणणं आहे की ती जागा तुमची नाहीच मिळत, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरीकडे असं ते म्हणतात की तुम्ही काही ना काहीतरी कारण घेऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी पुढे करून लोकांची दिशाभूल करता, असं त्यांचं म्हणणं आहे.
मग त्यांनी ते पेपर कोर्टामध्ये सादर करावं, कारण एक अशी गोष्ट आहे सर की ती न्यायाच्या समोर आली तर त्यांनी ती न्यायाच्या समोर खरी खोटी करावी, बरोबर आहे. हे फेक अफवा पसरून लोकांना जमा करून आणि रस्ता आहे हे आहे, हे त्यांनी पेपरवर आणून आम्हाला न्याय प्रविष्ट म्हणजे कोर्टाद्वारे ऑर्डर मिळून दाखवाव्या. आमची आणखी काहीच मागणी नाही. मग
मग आता ही जी पहिली इमारत आहे, हा टावर आहे, हा अधिकृत आहे की अनधिकृत आहे?
अनधिकृत आहे. ऍक्च्युली तो गार्डन व्ह्यू आहे आणि गार्डन झोन मध्ये येतो आणि नगरपालिकेने त्यांना कशी परमिशन दिली हे ऍक्च्युली नगरपालिकेने त्यांच्यावर केस करायला सोडून त्यांनी माझी येऊन शेड तोडली, माझ्यावर FIR केला आणि माझ्यावरच खोट्या केसी केल्या. कुठला न्याय वाटतो तुम्हाला सांगा?
मग आता तुमचं म्हणणं काय आहे? कुठेतरी आता लोकांना याय जायसाठी रस्ता हवाय, मग रस्ता बनवून देण्यासाठी तुमची काय मागणी आहे?
आम्ही नगरपालिकेत मिटिंग झाल्या, त्यांना सांगितलं तुमचे काही असतील डॉक्युमेंट्स ते तुम्ही हे करा, आमचे आम्ही दाखवले, त्यांच्याकडे काहीच निघाले नाही. जर तुमच्या असतील तर आम्ही द्यायला तयार आहेत, पण आमच्यावर ज्या खोट्या केसी केल्यात आणि काहीतरी त्याचा तुम्ही कोर्टातून ऑर्डर द्या आणि आम्हाला शेतकऱ्यांना तिथून पण न्याय मिळत नाही, वेटिंगला आहेत, कारण न्याय हे कोर्टाकडून लवकर होत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून इकडचे स्थानिक नगरसेवक, माजी महापौर हे लोकांना असं दाखवतात का आम्ही विकास करतो, पण विकासाच्या आधारे ते शेतकऱ्यांचे कसे बळी घेतात हे आपल्या समोर आहे.
पण कागदोपत्री ते कुठेच नाहीत ना.
कागदोपत्री कुठेच नाही. आणि ते जसे म्हणतात की यांनी प्लॉट विकलाय किंवा पैसे घेतला, तर त्यांनी ते आम्हाला डॉक्युमेंट्स दाखवावे किंवा कुठे आमच्या सह्या असतील, हस्ताक्षर असेल तर मला सांगा, माझ्या हिशाची मी जागा सोडायला तयार आहे.
तुम्ही एक तो व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही भांडताय, काय कारण आहे भांडण्यामागचं?
काय आज Rupesh Jadhav इथे जागेवर आला आणि आम्हाला आमच्यावर सरळ दमदाटी करून म्हणजे इथून आम्ही करणार. आज एकही नगरपालिकेचा व्यक्ती इथे उभा नाही. हे 5-6 नगरसेवक आले आहेत, माजी महापौर आले आहेत आणि सरळ काम म्हणजे त्या बुलडोजर थांबवायला पण नाही, थांबवून पण नाही देत आम्हाला. सरळ काम करा, मी इथे उभा आहे असा हात करून आम्हाला दाखवतोय तो मुद्दा म्हणजे त्रास द्यायला ना, भांडा माझ्याशी भांडा म्हणजे मला दाखवता येईल. आज आचारसंहिता चालू आहे, कोर्टात न्यायप्रविष्ट केसी आहेत, आमच्या सूट ऑफ पार्टिशनची पण केस चालू आहे, रस्त्यासंबंधी तुम्ही केसी टाकलेल्या आहेत सोसायटीने आमच्यावर, महानगरपालिकेवर केस चाललंय. ते सगळं असताना ऑर्डर पण नाही आल्यात आज पण, तरी पण यांनी म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावर घेतले आज काम आणि आज उभा राहून तो स्वतः इथे उभा राहिला.
Rupesh Jadhav.
मग आता तुमची काय मागणी
आमची मागणी एवढंच का आम्ही सहकार्य करायला तयार आहोत, पण कसं असं दादागिरी नाही करणार तर कसं करून देणार आम्ही रस्ता तुम्हाला?
आहे? रस्ता बनतोय, तुमचं मत काय, आगरी सेनेचं मत काय या सगळ्या विषयावर?
Agri Sena नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने त्यांना जगवण्याचं काम करत आलंय. असं या इकडच्या सत्ताधाऱ्यांनी जसं शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम आज या ताई आहेत 25 वर्षापासून या लढत आहेत, त्यांच्या जागेवर हे सगळं अतिक्रमण झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतीपासून ते आता पण सुद्धा महापालिकेचे म्हणजे नोटीस आहेत की कोर्टात सांगितलेलं आहे की या कोणत्याही इकडे काम करू नका, तरी सुद्धा महापालिकेचे अधिकारी नसताना हे काम कसे होत? बघा, Agri Sena ही कोणत्याही विकासाच्या विरुद्ध बाजूने नाही आहे. विकास झाला पाहिजे, पण विकास हा इकडच्या शेतकऱ्यांना जर मारून होत असेल तर Agri Sena ठामपणे भूमिका घेईल आणि त्यांना जे धडा शिकवायचा आहे ते Agri Sena नक्की देईल.
हा वाद गेल्या 3 वर्षापासून सुरू आहे. आता या सगळ्या गोष्टी चौकशीत समोर येतीलच. एकीकडे माजी महापौर Rupesh Jadhav आहेत तर दुसरीकडे म्हात्रे कुटुंब आहे. असा असताना आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही इमारत आहे, भली मोठी ही इमारत आहे. या इमारतीत लोकांनी 30-30 35-35 लाखाला घरं घेतलेली आहेत. असं असताना जर खरंच यांच्या म्हणण्याप्रमाणे जर ती इमारत अनधिकृत असेल तर मग इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांबरोबर खूप त्यांची फार मोठी घोर फसवणूक झालेली आहे, ह्या गोष्टी समोर येतात. असं असताना खरंच Vasai Virar शहर महानगरपालिका ज्या वेळेला सीसी आणि ओसी देते त्यावेळेला खरंच सगळ्या कागदपत्रांची पडताळणी करते की नाही, ही जागा नेमकी कोणाची आहे आणि या जागेवरती कोण दावा करते हे जाणून घेण्याची फार गरज आहे. पण असं असताना कुठेतरी विकासही झाला पाहिजे. परंतु आज जर आपण पाहिला तर आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहिता चालू असताना बहुजन विकास आघाडीचे 4-4 नगरसेवक या ठिकाणी येतात. याचं कारण नेमकं काय कारण? बहुजन विकास आघाडीकडनं वारंवार आचारसंहितेचा भंग होतोय. आता हे पाहण्यासारखं ठरेल की Agri Sena याच्यामध्ये काय भूमिका घेईल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.